नमस्कार, मी प्राध्यापक दादासाहेब खेडकर, राजकीय कट्टा या रोखठोक मुलाखतीमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाची निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे आणि या मतदारसंघामध्ये सध्या विद्यमान खासदार सुजय विखे हे भाजपकडून निवडणूक लढवत आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या गटाकडून निलेश लंके निवडणूक लढवत आहेत आणि ज्यांनी या खऱ्या अर्थानं अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये मोठी चुरस निर्माण केली असे माजी प्रदूषण आयुक्त आणि वंचित बहुजन आघाडी या पक्षाकडून नुकतीच उमेदवारी ज्यांनी दाखल करून या अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघात मोठी चुरस निर्माण केली आहे, ते सन्माननीय दिलीपराव खेडकर आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांच्याशी आता काही प्रश्नांची उकल काढणार आहोत. नमस्कार, तुमचं सहर्ष स्वागत आहे आर्यन वृत्तसंस्थेमध्ये. साहेब, आपण खऱ्या अर्थानं एक प्रशासकीय अधिकारी राहिलेला आहात आणि अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये आता ही तिरंगी निवडणूक होणार असं जवळपास आता मानायचं?
नाही, मी तर असं तिरंगी मानतच नाही आहे, कारण मी दोन्ही जे काही प्रस्थापित आहेत तर त्यांना मी माझा प्रतिस्पर्धी समजत नाही आहे, कारण ते प्रतिस्पर्धी समजण्यासारखं खरं तर त्यांच्याकडे काहीच नाही. जर बघितलं आपण की आपल्या भागातल्या जे काही समस्या आहेत तर ते समस्याकडे बघत नाही आहेत. दुसरी गोष्ट की ते त्याच्यातला एक उमेदवार तो जो आहे तो सोन्याचा चमचा घेऊन आलेला आहे, त्याला ग्रामीण भागातल्या समस्या काय आहेत, गोरगरिबाच्या समस्या काय आहेत, त्यांच्यासाठी काय केलं पाहिजे याची कोणत्याही गोष्टीची जाणीव नाही आहे. 4-4.5 वर्ष मतदारसंघामध्ये तुम्ही फिरकायचं नाही आहे आणि निवडणूक जवळ आल्यानंतर लोकांना भूलथापा मारून जे काही त्या ठिकाणी मतं मागायचे ते आता लोकांच्या ह्या मना या गोष्टीला कंटाळलेले आहेत. लोक त्यांना बिलकुल मतदान पण करतील असं वाटत नाही आहे, म्हणून मी त्यांना दोघांना या प्रतिस्पर्धी समजत नाही. दुसऱ्याच्या बाबतीमध्ये जर निलेश लंकेचा विचार केला तर त्यांच्या बाबतीतही अनेक गोष्टी ऐकायला मिळतात, त्यांच्या बोलण्यामधूनही दादागिरीची भाषा ऐकायला मिळते. तर अशा पद्धतीने लोकप्रतिनिधी नसतात असं माझं ठाम मत आहे. आणि जर ते लोकप्रतिनिधीच्या याच्यामध्ये बसत नसतील तर मी त्यांना माझा प्रतिस्पर्धी समजत नाहीये. माझा प्रतिस्पर्धी जे काय आहे ते या भागातल्या समस्या आहेत आणि या समस्यावर मात करण्याच्यासाठीच मी हे निवडणूक लढवत आहे.
परंतु महाराष्ट्राचं राजकारण नेहमी प्रस्थापित घराण्यांच्या भोवती फिरत आलेलं आहे आणि त्यातली त्यात अहमदनगर किंवा अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघ असा आहे की इथं स्वैरधाऱ्यांचं राजकारण चालतं आणि अशामध्ये तुम्ही एक प्रशासकीय म्हणजे सेवेतून डायरेक्ट निवृत्ती घेऊन थेट लोकसभेच्या निवडणूक रिंगणात उतरला. तुम्हाला त्या गोष्टीचा अनुभव किंबहुना या सगळ्या स्वैरधाऱ्यांच्या राजकारणामध्ये यश प्राप्त होईल अशी तुम्हाला खात्री वाटते?
नाही, खरं तर ही दुर्दैवाची गोष्ट आहे. लोकशाहीमध्ये वंशवाद किंवा स्वैरधार्य ह्या गोष्टीला खरं तर थारा नसला पाहिजे, परंतु दुर्दैवाने असं घडताना दिसतंय. आणि यांची एवढी या ठिकाणी आपण त्याला दादागिरीच म्हणूया की अशा पद्धतीने चालते की ते कोणालाही त्या ठिकाणी पुढे येऊ देत नाही, कोणालाही राजकारणी किंवा उमेदवार म्हणून तयार होऊ देत नाही.
आणि आता सुद्धा हे मागील 5-6 महिन्यापासून ओबीसी आणि मराठा आरक्षण या पार्श्वभूमीवर जे काही वातावरण तयार झालेलं आहे, तर त्यामध्ये ओबीसीवर जे काही अन्याय होतोय तर त्याची बाजू घेण्यासाठी अहमदनगर दक्षिणमधून कोणीही पुढे यायला तयार नव्हता, कोणी बोलायला तयार नव्हता. अशा परिस्थितीमध्ये मी एक ओबीसीचाच ओबीसी असल्यामुळं, ओबीसीमधूनच मला नोकरी मिळालेली असल्यामुळं मला ती सारखी गोष्ट खटकत होती आणि त्यामुळं मी ओबीसीच्या बाजूने या ठिकाणी उतरलेलो आहे आणि ओबीसी या टॅग खालीच मी ही निवडणूक लढवत आहे. ओबीसी आणि ओबीसी फक्त याच गोष्टीवर ही निवडणूक लढवत असल्यामुळं आणि एकंदरीत अहमदनगर जिल्ह्यामध्ये 14 लाख ओबीसी मतदार आहेत आणि 5 लाखाच्या जवळपास हे इतर मतदार आहेत. हे दोन्ही इतर मतदान असणारं हे दोन उमेदवारांमध्ये डिवाइड होणार आहे आणि 14 लाखापैकी मला अर्ध जरी मतदान पडलं तर मी त्या ठिकाणी निवडून येणार आहे. त्याच्यामुळं प्रस्थापित नेहमी जे काही राजकारण करतात तशा पद्धतीचं आता राजकारण राहिलेलं नाही. लोक सुज्ञ झालेले आहेत, तरुण हुशार झालेले आहेत. प्रत्येकाला आज आपल्या भागातल्या काय समस्या आहेत आणि कोण सोडू शकतो याची पूर्ण जाणीव आहे. आणि माझ्याकडे जर बघितलं तर शिक्षणाने मी म्हटलं तर त्यांच्या पुढं आहे. मी स्वतः इंजिनियर आहे, प्रशासनामधला खूप मोठा अनुभव आहे, गरिबीचे चटके मी त्या ठिकाणी भोगलेले आहेत. त्याबरोबर शेतकऱ्याचे जे काही हाल अपेक्षा आहेत त्या मी सहन केलेल्या आहेत आणि शासनामध्ये गेल्यानंतर प्रशासनामधून कसं काम करून घ्यायचं ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि हे लोकांपुढे मी मांडतोय आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करून लोक निश्चितच मला त्या ठिकाणी भरघोस मतदान करणार आहेत आणि मीच निवडून येणार आहे.
विखेंची म्हणजे चौथी पिढी आता राजकारण करतायत आणि ते स्टँडिंग खासदार आहेत. ते म्हणतायत की माझ्याकडे मोदींचा चेहरा आहे, इथं मुंडे नावाचा प्रभाव आहे, त्याच्यामुळे मुंडेंच्या नावावर ते मतं मागतायत. आणि दुसरी गोष्ट, निलेश लंके हे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत आणि त्यातली त्यात आता ह्या मराठा आणि ओबीसी जे काही जे आरक्षणाच्या मुद्द्यावर जे काही समजा वादविवाद जे सुरू होते याच्यामध्ये निश्चित तुम्हाला वाटतं की ओबीसीमध्ये थोडीशी धाकधूक आहे किंवा थोडीशी खदखद आहे आणि त्याचा परिणाम या निवडणुकीवर होऊ शकतो असं वाटतं का तुम्हाला?
नाही, सुजय विखे जे मोदीच्या नावावर मतं मागतायत की त्यांना त्याच्याशिवाय पर्यायच नाही, कारण स्वतःचं असं काही कर्तृत्व नाही, स्वतःचं असं काम नाही. परंतु लोकांना की आज प्रत्येक जण इथली समस्या घेऊन तुमचा मोदीपर्यंत जाऊ शकत नाही, त्यांना त्यांचा खासदार जो काय आहे, प्रतिनिधी आहे, तर तोच महत्त्वाचा असतो. पहिल्यांदा कुठली समस्या असेल तर ते त्यांच्याकडे जातात. त्यामुळे या ठिकाणी मोदीचा विचार न करता स्थानिक उमेदवार कोण आहे, तो आपल्याला कसा उपलब्ध होऊ शकतो, किती उपलब्ध होऊ शकतो, आपल्या समस्येची त्याला किती जाणीव आहे आणि तो कशा सोडू शकतो याचा त्यावेळेस मतदार त्या ठिकाणी विचार करणार आहे. दुसरी गोष्ट, ओबीसीच्या बाबतीमध्ये की जे काही अन्याय होतोय तो अन्याय सोडवण्यासाठीच खरं तर मी या ठिकाणी लोकसभेचा उमेदवार म्हणून उभा आहे. माझ्या स्वप्नातही कधी मी लोकसभा लढवेल असं मला त्या ठिकाणी वाटत नव्हतं, परंतु ह्या दोन्ही राजकीय पक्षाने जर ओबीसीचा त्या ठिकाणी उमेदवार दिला असता तर मला उभा राहण्याची काही गरज नसती. त्या ओबीसीच्या उमेदवाराने निश्चितच त्या ठिकाणी ओबीसीची बाजू लावून धरली असती आणि ओबीसीवर होणारा अन्याय दूर केला असता. परंतु असं न झाल्यामुळं या ठिकाणी मला ओबीसीची बाजू घेऊन उमेदवारी करावी लागत आहे.
संसदेमध्ये खरं तर गोपीनाथ मुंडे यांनी ओबीसींच्या जनगणनेविरोधात मोठा आवाज उठवला होता. ओबीसींची जनगणना होणं आवश्यक आहे, परंतु मोदी सरकार दुर्दैवाने ते निर्णय घेताना दिसत नाही आहे. आता पुन्हा एकदा निवडणुका लागल्या तर ओबीसीचा मुद्दा किंवा ओबीसींच्या हक्काचा मुद्दा आता ऐरणीवर आलेला आहे असं दिसतंय. तर काय व्हिजन तुमच्या डोळ्यासमोर आहे किंवा अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघ निवडणूक सामोरं जात असताना काय ध्येय किंवा या परिसरातल्या कुठल्या अशा काही गोष्टी आहेत विकासाच्या ज्या तुमच्या व्हिजन म्हणून डोळ्यासमोर आहेत, काय सांगा?
खरं तर तुमच्या या प्रश्नाचं उत्तर देण्याच्या अगोदर मागच्या प्रश्नाचा जो काही मुद्दा राहिलेला आहे मुंडे साहेबांचा, मुंडे साहेबांच्या नावावरही आपल्या भागामध्ये मतदान मागितलं जातं. खरं तर यांना मुंडे साहेबांचा विसर पडलेला आहे. त्यांचे जर तुम्ही कारखाने बघितले, ऑफिसेस बघितले तर त्यांच्या त्या ठिकाणी साधा फोटोही लावला जात नाही. परंतु इकडं आल्यानंतर आम्ही मुंडे साहेबांचा किती कळकळ आहे आम्हाला, किती आम्हाला त्या समाजाचे कैवारी आहोत अशा पद्धतीने त्या ठिकाणी दाखवलं जातं. हे साफ चुकीचं आहे. त्यांची कन्या पंकजाताई मुंडे यांच्यावर एवढा मोठा अन्याय होत असताना यांनी कधी एक तोंडातून शब्दही काढला नाही किंवा पंकजाताईचं त्या ठिकाणी पुनर्वसन करावं असं यांच्याकडून एकही शब्द बोललं गेलेला नाही. त्यामुळं फक्त हे मतदानापुरता या समाजाचा किंवा मुंडे साहेबांचा त्या ठिकाणी वापर करतात असं मला या ठिकाणी वाटतं. दुसरी गोष्ट, ओबीसीचा एक नेता म्हणून मुंडे साहेबांचं नाव सगळीकडे झालेलं होतं, ते त्या दृष्टीने काम करत होते. ते करत ओबीसीची बाजू घेत असताना ते मराठा समाजालाही आरक्षण मिळालं पाहिजे असा त्या ठिकाणी त्यांचा पवित्रा होता. आजही आपला किंवा माझाही की मराठा समाजाला आरक्षण मिळू नये असं बिलकुल वाटत नाही. त्यांना सेपरेट आरक्षण द्यावं आणि आमच्या ताटामध्ये जी काही भाकरी वाढलेली आहे तर ती आमच्यापुरतीच राहू दे. तुम्हाला काय पंचपक्वान्न करायचं, वेगळं जे काही करायचं ते तुमचं वेगळं ताट तयार करा आणि त्या ठिकाणी तुम्ही तुमचं आरक्षण सेपरेट निर्माण करून घ्या. कारण आरक्षण देणारे तुम्हीच आहात, मराठा समाजात सगळे सत्तेवर आहे, त्याच्यामुळं त्यांनीच त्याच्यातून मार्ग काढला पाहिजे. कोणत्याही परिस्थितीमध्ये आमच्या ताटातली भाकरी हिसकून घेऊ नका आणि तो हिसकून घेण्याचा प्रयत्न केला तर हा ओबीसी समाज गप्प बसणार नाही. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज ओबीसीचे जवळजवळ 17-18 ठिकाणी ओबीसीचे उमेदवार त्या ठिकाणी उभे आहेत आणि निश्चितच हे सर्व निवडून येऊन लोकसभेमध्ये गेल्यानंतर ओबीसीची बाजू त्या ठिकाणी खंबीरपणे मांडतील अशी मला खात्री आहे.
आपल्या प्रश्नाचं उत्तर अधुरं राहिलं. अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघ निवडणूक लढवत असताना हा जो काही दुष्काळी पट्टा आहे, हा जो काही ऊसतोड कामगारांचा जो काही भाग आहे, ज्या ठिकाणी MIDC नाहीत, मोठमोठे उद्योग नाहीत किंवा मोठमोठ्या संस्था नाहीत, शिक्षणाच्या सोयी नाही आहेत, अशा पद्धतीत इथे जे काही खासदार निवडून जातात ते फक्त पाण्याचा मुद्दा पुढं करतात, भावनिक मुद्दा पुढं करतात, असा आजपर्यंत लोकांचं जे काही पवित्रा राहिलेला आहे. त्याच्यामुळं प्रश्न असा थेट आहे की तुमचं विजन काय आहे की या सगळ्या गोष्टींमध्ये?
नाही, मी फक्त सुरुवातीला आरक्षणाचा मुद्दा क्लिअर केला. खरं आरक्षणाचा मुद्दा हा तात्पुरता आहे.
कायमस्वरूपी जर आपले प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने आपल्याला विचार करणं आवश्यक आहे. सगळ्यात महत्त्वाचा जो काही भाग आहे तर अहमदनगर दक्षिणमध्ये कायमस्वरूपी शेतीला पाणी मिळत नाही, पाटपाणी मिळत नाही आणि ते मिळणं फार आवश्यक आहे. शेतकऱ्याला जर हे पाटपाणी मिळालं नाही तर काही वर्षामध्ये हा अहमदनगर दक्षिण भाग एक वाळवंट झाल्यासारखा राहणार नाही आणि याच्यातून अनेक प्रश्न आताच निर्माण झालेले आहेत. या प्रश्नाची तीव्रता वाढत जाणार आहे. जर शेतकऱ्याला पाणी मिळत नाही तर त्याचं पीक त्याला डोळ्यासमोर जळताना बघावं लागतं, कारण पाऊस हा लहरी आहे. पावसाला म्हणतात की ते एक जुगार असल्यासारखं आहे, तो कधी पडतो कधी पडत नाहीये. आणि जर शेतकऱ्याला दोन पैसे मिळाले नाही तर तो पुढची गोष्ट कोणतीच करू शकत नाही. त्याच्या मुलाला तो चांगलं शिक्षण देऊ शकत नाही. मुलाला जर चांगलं शिक्षण मिळालं नाही तर ते स्पर्धेमध्ये टिकत नाही आणि साहजिकच मुलामध्ये निराशा येते आणि व्यसनाधीनतेकडे ते वळताना दिसतात. याचा एक दूरगामी परिणाम त्या ठिकाणी होताना दिसतोय. म्हणून मी जेव्हाही एक मागील 5-6 वर्षापासून समाजकार्य किंवा राजकारण करतोय तर पाणी एक पाणी हाच मुद्दा घेऊन आलेलो आहे. आमच्या गावामध्ये पाण्यासाठी मी भरपूर काम केलेलं आहे आणि त्याचे रिझल्टही त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे दिसतात. तसाच माझा संपूर्ण भागामध्ये पाटपाणी आणण्याच्या दृष्टीने गोदावरी, कृष्णा खोरे या दोन्ही नद्याच्या बाजूने मी कंटूर सर्वे, सॅटेलाइट सर्वे केलेला आहे आणि या सॅटेलाइट सर्वेमधून हे जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे की खरंच आपल्या भागामध्ये बाय ग्रॅव्हिटी पाणी येऊ शकतं का. आणि याच्यामध्ये सुदैवाने की आपल्याला आपल्या भागामध्ये जर इकडं पाथर्डीचा जर आपण विचार केला, कारण आज मी पाथर्डीमधून इंटरव्ह्यू देतोय म्हणून त्याच भागाचा उल्लेख करतो, कुकडीकडून आपल्या या ठिकाणी पाणी येऊ शकतं. कुकडीला जे खुंटेफळच्या इथं डॅमचं मोठं काम सुरू आहे तर त्या डॅममध्ये कुकडीचं पाणी आणून टाकलं जातंय आणि ते पाणी पुढं लातूरला घेऊन चालले. आपल्या जिल्ह्याच्या पासून 3-4 किलोमीटरहून तो पाट जातोय आणि त्या पाटाच्या मध्ये डोंगर आहे, त्या डोंगराला जर एक बोगदा पाडला तर ते पाणी कुतरवाडीच्या तलावामध्ये येतं. कुतरवाडीचा तलाव भरल्यानंतर ते घाटशीलच्या पारगावच्या तलावामध्ये नदीमधूनच येतं आणि घाटशीलच्या पारगावामध्ये आल्यानंतर आजूबाजूच्या जेवढे आपला हा परिसर आहे त्याच्यामध्ये ते पाणी घेऊन जाणं कठीण नाहीये. त्याचबरोबर कुतरवाडीच्या वरच्याच भागातून ते पाणी आपल्याला पाहिजे त्या ठिकाणी संपूर्ण पाथर्डी किंवा शेवगाव तालुक्यामध्ये घेऊन जाऊ शकतो आणि हे पाणीही तिकडं भरपूर मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे. जे कर्नाटकामध्ये जो काही अलमट्टी धरण आहे ते भरल्यानंतर त्याच्या फुगवट्यामुळं जो सांगली आणि कोल्हापूरच्या लोकांना त्रास होतो तो त्रास सोडवण्यासाठी हे पाणी इकडं शासन वळवत आहे आणि त्याचाच आपल्याला या ठिकाणी फायदा घेता येते. परंतु दुर्दैवाने आजपर्यंतचे जे काही लोकप्रतिनिधी आहेत यांनी साधा शासनाकडं एक ठराव सुद्धा पाठवलेला नाहीये, मागणी पण केलेली नाहीये. कुठलाही आपल्याला एखादं काम करायचं असेल तर ग्रामसभेचा ठराव लागतो, मोठं काम करायचं असेल तर खरं तर जिल्हा परिषदचा ठराव पाहिजे, परंतु शासनाकडं असा ठराव करून कुठलंही यांनी आजपर्यंत पाटपाण्याची मागणी केलेली नाही. मी मात्र माझं काम फक्त एक नंबरला जे काही असेल तर पाटपाणी आहे. दुसरी गोष्ट, आपल्याकडे जे तरुण आहे, तरुणाला नोकरी न मिळाल्यामुळे त्यांच्यामध्ये निराशा आहे आणि शहरामध्ये सदा उदाहरणार्थ चाकणचं जर आपण उदाहरण घेतलं तर Chakan phase 1, Chakan phase 2, Chakan phase 3 अशा पद्धतीने त्या ठिकाणी MIDCची डेव्हलपमेंट होताना दिसते आणि याचा ताण तुमच्या संपूर्ण शहरावर पडतो. याच्यामध्ये रस्ते असतील, पाणी असेल, बाकीच्या सुविधा असतील, याच्यावर ताण पडून त्या ताण सोडवण्यासाठी शासनाला करोडो रुपये खर्च करावे लागतात. एक उदाहरण जर घ्यायचं असेल तर तुम्हाला ट्रॅफिकची समस्या सोडवण्यासाठी त्या ठिकाणी उड्डाणपूल करणं किंवा मेट्रो सुरू करणं याच्यासाठी करोडो रुपये, हजारो करोडो रुपये त्या ठिकाणी खर्च करावे लागतात. हा जर पैसा ग्रामीण भागामध्ये इंडस्ट्रीसाठी किंवा डेव्हलपमेंटसाठी वापरला तर शहरामध्ये पडणारा ताणही कमी होईल आणि ग्रामीण भागामध्ये तालुक्या तालुक्याला MIDC किंवा मोठ्या गावामध्ये MIDC जर सुरू केल्या तर याचा फायदा संपूर्ण भागाला, ग्रामीण भागाला होईल आणि त्यांची आर्थिक व्यवस्था जी आहे ते आता विस्कटलेली आहे ते एक चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी बसण्यास सुरुवात होईल आणि मला असं वाटतं याच्यामुळं अनेक समस्या त्या ठिकाणी सुटणार आहे. म्हणून माझं सगळ्यात महत्त्वाचं जे काही काम आहे तर ह्याच्या काही इंडस्ट्रीचं सेंट्रलायझेशन झालेलं आहे त्याचं विकेंद्रीकरण करणं, त्या प्रत्येक तालुक्याला घेऊन येणं, तालुक्यापासून अगदी गावागावामध्ये घेऊन जाणं यासाठी माझे प्रयत्न असणार आहेत. आणि याचा मला अनुभव आहे, कित्येक कारखान्याला MIDCला मी स्वतः परवानगी दिलेली आहे. कारखान्याला कशी परवानगी द्यायची, इंडस्ट्री कशा वसवायच्या याची मला पूर्ण कल्पना आहे. त्यामुळं निश्चितच आपल्या भागामध्ये मी इंडस्ट्री घेऊन आल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर मी व्यक्तिगत सुद्धा या ठिकाणी तो एक 2-3 इंडस्ट्री सुरू करतोय की फक्त बोलण्यापेक्षा आपणही त्या कृतीतून दाखवून द्यावे, हाच या पाठीमागचा माझा उद्देश.
आपण एक प्रशासकीय अनुभव मोठा तुमच्या पाठीशी आहे, एक कमिशनर या पदावर तुम्ही काम केलेलं आहे. एखादी सामाजिक संस्था तुमच्याकडे होती का ज्या माध्यमातून तुम्ही पाथर्डीसारख्या दुष्काळी भागात काम केले आणि त्या कामाच्या जोरावरच तुम्ही आता लोकसभे निवडणुकीसारख्या निवडणुकीला सामोरं जात आहे, तर काय सांगाल, तुम्हाला विजयाची खात्री आहे का? आणि या दोघांच्या बाबतीत जे काही प्रस्थापित तुम्ही त्यांना संबोधताय तर यांना हरवण्यासाठी तुमच्याकडे काही व्यूहरचना आहे किंवा ज्या पक्षाने तुम्हाला उमेदवारी दिली आहे वंचित बहुजन आघाडी पक्षाने, तर काही मोठ्या नेत्यांच्या सभेचं काही नियोजन आहे?
नाही, याच्यामध्ये तुमचा जो काही पहिला मुद्दा आहे की तुम्ही याच्यापूर्वी असं काही काम केलेलं आहे का, खरं तर राजकारण हा माझा शेवटचा भाग आहे. मला राजकारणापेक्षा समाजकारण, लोकांच्या समस्या सोडवणं हे माझ्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. म्हणून मागील एक 5-7 वर्षापूर्वी आम्ही परिवर्तन प्रतिष्ठान ही आमची व्यक्तिगत एक त्या ठिकाणी संस्था केलेली आहे. आमच्या उत्पन्नाचा 20-25% भाग त्या ठिकाणी दरवर्षी खर्च करायचा या उद्देशाने आम्ही ती सुरू केलेली आहे. आणि याच्या माध्यमातून आम्ही आमच्या स्वतःच्या गावामध्ये शिक्षण, आरोग्य, शेती, पर्यावरण, तरुणाचं काय जे काही स्पर्धा परीक्षा अशा अनेक बाबतीमध्ये त्या ठिकाणी आम्ही काम केलेलं आहे, करत आहोत. आजूबाजूच्या भागामधूनही त्यासाठी आमच्याकडे मागणी येत होती आणि मग हळूहळू आम्ही गावापासून तालुका आणि आता तालुक्यापासून संपूर्ण जिल्ह्याकडे आम्ही त्या ठिकाणी जात आहोत. समाजकारण 80% आणि 15-20% राजकारण असाच माझा जो काही पुढचा जो काही उर्वरित काळ आहे तो असणार आहे.
याच्यामध्ये कोणत्या पक्षाकडून उमेदवारी मिळाली त्यापेक्षा मी ओबीसीचा या ठिकाणी उमेदवार आहे. ओबीसीला वंचित बहुजन आघाडीने त्या ठिकाणी त्यांचे जे घटक आहेत त्याचं मतदान ओबीसीच्या उमेदवाराला मिळावं या उद्देशाने वंचित बहुजन आघाडीकडून आम्ही त्या ठिकाणी उमेदवारी घेतलेली आहे. कारण हा जो काही पक्ष मी ज्या पक्षाकडून उभा राहणार होतो त्याचं जे काही एबी फॉर्म घेणार होतो तर दुर्दैवाने त्याची प्रक्रिया आतापर्यंत पूर्ण झालेली नाही. ओबीसी बहुजन पार्टीचं रजिस्ट्रेशन अजून पूर्ण मिळालेलं नाही, त्यामुळे एबी फॉर्म त्या ठिकाणी आम्हाला घेता आला नाही. आणि मग अपक्ष उभा राहण्यापेक्षा कुठल्या तरी एखाद्या पक्षाचा एबी फॉर्म असलेलं कधीही चांगलं हा विचार करून त्या ठिकाणी आम्ही वंचित बहुजन आघाडीचा एबी फॉर्म घेतलेला आहे. पण याचा अर्थ कोणी असा मुळीच घेऊ नये की आम्ही फक्त वंचित आघाडीचा मी उमेदवार आहे. मी खरा तर ओबीसीचा उमेदवार आहे आणि त्याला सपोर्टिव्ह म्हणून वंचित सगळे घटक बरोबर घेतलेले आहेत. कारण ओबीसी आणि वंचित बहुजन आघाडी या दोन्ही नेत्यांनी या ठिकाणी आरक्षणाच्या प्रश्नावर एकत्रित सभा घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये डॉक्टर प्रकाश आंबेडकर असतील किंवा प्रकाश अण्णा शेंडगे आहेत किंवा महादेव जानकर, छगन भुजबळ साहेब, ह्या सगळ्या नेत्यांनी त्या ठिकाणी एकत्र येऊन ओबीसीचा आरक्षणाच्या बाबतीमध्ये ओबीसीला आधार देण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळं वंचितचा जरी एबी फॉर्म असला तरी मी ओबीसीचाच उमेदवार आहे, मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगतोय. याच्यामध्ये काही लोक मुद्दाम गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करतील, परंतु त्याचा विचार करू नका. ओबीसीचा उमेदवार समजूनच मला सर्व ओबीसी आणि वंचित घटकांनी मतदान करावं असं या ठिकाणी मी विनंती करतो. दुसरी गोष्ट की जो काही निवडून येण्यासाठी तुम्ही जे काही म्हटलं की तुमच्याकडे काही काय शब्द वापरला तुम्ही,
काही काही व्यूहरचना आहे किंवा मोठ्या मोठ्या नेत्याचा काही संबंध?
हा व्यूहरचना, हा काही व्यूहरचना आहे का? तर याच्यामध्ये मला असं वाटतं की व्यूहरचना करणं, लोकांना गुमराह करणं किंवा वेगवेगळे आमिष दाखवणं ही या लोकांची व्यूहरचना आहे. मला अशा प्रकारची व्यूहरचना करण्याची गरज नाही, कारण ही जी काही निवडणूक आहे सर्वसामान्य ओबीसीने हातात घेतलेली आहे. त्याच्यामुळं माझं फक्त त्यांच्यापर्यंत नाव जरी पोहोचलं तर त्यांच्यासाठी ते काफी आहे. आणि त्याच्यावरूनच ते उमेदवार कोण आहे, कोणत्या पक्षाचा आहे हा विचार न करता उमेदवार हा आपला ओबीसीचा आहे ना हाच विचार करून त्या ठिकाणी मतदान करणार आहे. त्यामुळं मला त्यांचं जे काही चर्चा केली जाते, त्यांच्याकडे अशी यंत्रणा आहे, ते तसे कार्यकर्ते आहेत, मला त्या गोष्टीची काही गरज वाटत नाहीये. मी एक सर्वसामान्य उमेदवार म्हणून सर्वसामान्यापर्यंत जातोय आणि मला खात्री आहे की एक सर्वसामान्य उमेदवारालाच या ठिकाणी लोक निवडून देणार आहेत.
शेवटचा प्रश्न साहेब, महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये नरेंद्र मोदींची लाट आहे, भाजपची आहे, महायुतीची आहे, असं सगळं वातावरण निर्माण केलं जात आहे आणि महायुतीचं सरकार येईल असंही बोललं जातं आणि दुसरीकडे महाविकास आघाडी आहे आणि एवढे सगळे प्रस्थापित सगळे राजकारण किंवा पक्ष असताना तुमच्यासारख्या सर्वसामान्य ओबीसी व्यक्तीने निवडणूक लढवणं खरं तर हे सर्वसामान्यांच्या म्हणजे बाजूचं आहे. परंतु शक्तिपीठं असतील किंवा बूथ प्रमुख असतील किंवा अजून त्यांचे कार्यकर्ते असतील मतदान केंद्रावर, अशा पद्धतीचे तुमच्याकडे कुठली यंत्रणा नाही आणि मग जे काही तुमच्या विरोधी जे काही समजा विखे असतील किंवा लंके आहेत यांचे कार्यकर्ते खूप मोठे आहेत. मग यांच्यामध्ये तुम्ही निवडून येण्यासाठी अशा कुठल्या गोष्टीचा अवलंब करणार आहात का किंवा अशा काही गोष्टी करणार आहात का आणि विजयाची तुम्हाला 100% खात्री आहे?
नाही, उलट तुम्ही जे काही दुसरी बाजू म्हणताय की त्यांच्याकडे कार्यकर्ते आहेत किंवा बूथ यंत्रणा आहे, हाच माझा प्लस पॉईंट आहे. तो प्लस पॉईंट याच्यासाठी आहे की आजचे जे कार्यकर्ते आहेत सगळे हे लाभार्थी आहेत. खरंच मनापासून तळमळीने पक्षासाठी किंवा उमेदवारासाठी काम करताना दिसत नाही. एवढंच काय की हे जे काही उमेदवार आहेत हेही कधी पक्षाचे कुठल्याच नव्हते. आज या उमेदवारापैकी दोन्ही उमेदवारांनी की त्यांच्या स्वार्थासाठी पक्ष बदललेले आहेत. त्याच्यामुळे पक्षनिष्ठा किंवा पंतप्रधान मोदी निष्ठा ही बिलकुल नाही आहे. जर मागच्या वेळेचे जर तुम्ही त्यांचे भाषणं बघितले तर मोदीला कशा पद्धतीने नावं ठेवत होते, मोदी किती वाईट हे दाखवण्याचा प्रयत्न करत होते जनतेला. आणि आज हीच मंडळी मोदी किती चांगले आहे, मोदीसाठी निवडून द्या अशा पद्धतीचा टाळू फोडताना दिसतात. हा जो काही विरोधाभास आहे लोकांपासून लपून राहत नाहीये. लोक त्याचा निश्चितच विचार करतात आणि लोक या गोष्टीला कंटाळलेले आहेत की हे लोक निवडून जाताना एका पक्षामध्ये असतात, सत्तेत येताना दुसऱ्या पक्षामध्ये असतात आणि परत पुन्हा निवडणूक लढवताना अजून तिसऱ्या पक्षामध्ये असतात. त्याच्यामुळे हा पक्ष, कार्यकर्ते ह्या गोष्टी अगदी माझ्या दृष्टीने चुकीच्या आहेत. माझ्या दृष्टीने सर्वसामान्य माणूस हाच केंद्रबिंदू निवडणुकीमध्ये असला पाहिजे आणि मी तोच केंद्रबिंदू ठेवून या ठिकाणी लोकांपर्यंत जात आहे. आज कार्यकर्ता जर एक कार्यकर्ता जर तुम्ही उदाहरण घेतलं तर त्याच्या विरोधात त्या ठिकाणी भरपूर असतात, कारण त्यांनी अनेक जणांना दुखवलेलं असतं. त्यामुळे एक कार्यकर्ता जर तुमच्याबरोबर फिरायला लागला तर बाकीचे त्याचे विरोधक जे आहेत 5, 50, 100 तर ते आपल्या विरोधात काम करतात. म्हणून मी माझ्याबरोबर अनेक पक्षातले कार्यकर्ते फिरण्यात तयार असतानाही मी कुठल्याही कार्यकर्त्याला सोबत घेत नाहीये. माझे जे काही सर्वसामान्य काही मुलं आहेत किंवा सर्वसामान्य नागरिक आहे, मतदार आहेत, तेच माझ्याबरोबर असतात. मला कुठलाही कॉन्ट्रोव्हर्शियल माणूस त्या ठिकाणी माझ्याबरोबर घ्यायचा नाहीये, कारण त्याच्यामध्ये या मंडळींना असं घाणेरडं राजकारण करायची सवय आहे. तुमच्या सोबतच फिरणार आणि तुमच्या विरोधातच काम करणार अशा पद्धतीचे भरपूर मंडळी आहेत. तर त्यामुळं अशा कार्यकर्त्यापासून, अशा नेत्यापासून मी दूर आहे आणि जनतेलाही मी तोच संदेश देईल की अशा कार्यकर्त्यांनी तुम्हाला किती सांगण्याचा प्रयत्न केला त्यावर विश्वास ठेवू नका, कारण त्यांना कुठला तरी लाभ झालेला आहे त्या पक्षाकडून म्हणून तुम्हाला ते सांगताय. कुठलं तरी एखादं कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं असतं, अजून काही गोष्टी मिळालेल्या असतात किंवा पुढचं एखादं काहीतरी तिकीट द्यायचं त्यांना त्या ठिकाणी आम्हीच दाखवलेलं असतं, ते तुमच्यासाठी काम करत नाहीये. परंतु माझ्यासारखा माणूस की जो माझं संपूर्ण कुटुंब व्यवस्थित लाईनीला लागलेला आहे, सर्व मी उच्च पद त्या ठिकाणी भूषवलेले आहेत, सर्व जे काही भौतिक सुखसाधनं म्हणतात त्या सगळ्या गोष्टीचा मी वापर केलेला आहे. माझी आता कुठलीही इच्छा राहिली नाही की स्वतःसाठी काही करावं, परंतु ज्या समाजामध्ये आपण जन्मलो, ज्या समाजामध्ये वाढलो, ज्या भागामध्ये आपण लहानाचं मोठं झालं, त्या भागाचा आपण काहीतरी देणं लागतो. या भावनेतून अहमदनगर दक्षिणची मी निवडणूक लढवत आहे आणि लोकांचा पैसा लोकांपर्यंत घेऊन जायचं हा माझा कन्सेप्ट आहे. मला याच्यामधून काही नको, कारण आता सध्या जे काही आपल्याला आकडे ऐकायला मिळतात की एखाद्या रोडमध्ये 30-30, 40-40% त्या ठिकाणी कमिशन द्यावं लागतं आणि तो रोड एक 5-6 महिन्यामध्ये त्या ठिकाणी उखडला जाऊ शकतो. आज आपण अहमदनगरपासून पाथर्डीला येणारा हा जर रोडचा विचार केला तर असं सांगतात की 40 लोकांचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. त्या ठिकाणी अक्षरशः दशक्रिया विधी लोकांनी रस्त्यावर साजरा केलेला आहे. तर अशा पद्धतीचे हे कामं करणारी मंडळी आहेत. त्यामुळे माझ्या लोकांना हात जोडून विनंती आहे की तुम्ही एक नवीन प्रयोग, विशेषतः तुमच्या भागाची जाण असणारा, जाण असण्यापेक्षाही लोकांसाठी काम करण्याची कळकळ असणाऱ्या माणसाला म्हणजेच मला तुम्ही या ठिकाणी निवडून द्या. निश्चितच तुमची त्या ठिकाणी निराशा होणार नाही. एवढी अगदी मी ज्यांना आपण दैवत मानतो असे भगवान बाबाची शपथ घेऊन तुम्हाला सांगेन की हे जी काही मी निवडणूक लढवतोय ती फक्त ओबीसी आणि आपल्या भागाचा विकास यासाठीच लढवतोय. व्यक्तिगत याच्यामध्ये माझा कुठलाही स्वार्थ नाही.
पाहिलं आपण या ठिकाणी हे होते ओबीसी वंचित बहुजन आघाडीचे पक्षाचे उमेदवार आणि खऱ्या अर्थानं अहिल्यानगर अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये अत्यंत चुरशीची ज्यांनी रंगत आणलेली आहे या निवडणुकीमध्ये असे सन्माननीय दिलीपराव खेडकर होते. साहेब, तुम्हाला विजयासाठी खूप खूप शुभेच्छा.